त्रेचाळीस हजार कलावस्तू आणि पन्नास हजार पुस्तके आणि पांडुलिपींचा संग्रह असणारे भारतातील सर्वात मोठे तिसऱ्या नंबरचे संग्रहालय म्हणजे सालार संग्रहालय. हे संग्रहालय सोळा डिसेंबर एकोणीसशे एक्कावन्न साली पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते लोकांसाठी खुले करण्यात आले. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत हैदराबाद सिटीमध्ये असलेलं सर्वात फेमस म्युझियम म्हणजे सालार म्युझियम या ठिकाणी. सोबत आपले आहेत स्वप्नील दादा पिसाळ, हे गेले दोन दिवस आपल्याच सोबत आहेत आणि हैदराबाद सिटीमध्ये आपल्याला फिरण्यासाठी हे अतिशय उपयुक्त माहिती देत आहेत आणि संपूर्ण पर्यटन स्थळं आपल्याला दाखवत आहेत. तर यांच्यासोबत आपण आता सालार म्युझियम पाहणार आहेत आणि अजूनही भरपूर अशी प्रसिद्ध ऐतिहासिक ठिकाणं आहेत, ती पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, सालार म्युझियम कसे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आत्ता आपण सर्वात पहिलं आहे ना म्युझियम पाहण्यासाठी जे या ठिकाणी तिकीट आहे, हे तिकीट काउंटरवर जाऊन आपण तिकीट घेणार आहोत आणि पाहूया या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला समजेल की तिकीट किती आहे ते. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीसाठी पन्नास रुपये आणि लहान मुलांसाठी वीस रुपये तिकीट असून फॉरेनर लोकांसाठी या ठिकाणी पाचशे रुपये तिकीट आहे. या ठिकाणी मोबाईल जर घेऊन जायचा असेल तर एका मोबाईलसाठी पन्नास रुपये चार्जेस ठेवलेले आहेत. तर मंडळींनो, सालारजंग म्युझियमसाठी जे आत्ता आपण तिकीट काढलेली आहेत, तर आता आपण जाणार आहोत सालारजंग म्युझियम कसं आहे पाहण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तर या ठिकाणी म्युझियमचा एक चार्ट आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला म्युझियममध्ये सर्व काही गोष्टी पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला म्युझियमच्या बाहेर एक अग्निशामक दलाची गाडी पाहायला भेटते. ही निजामाच्या काळातील गाडी आहे. तर अठराशे शहाऐंशी ते एकोणीसशे सदुसष्ट या सालामधील हे या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडी पाहायला भेटते. ही आहे सालारजंग म्युझियमची इमारत. अतिशय भव्य दिव्य अशी या ठिकाणी आपल्याला इमारत पाहायला भेटते. तर आता आपण जाणार आहोत आतमध्ये म्युझियममध्ये. Indian bronze gallery.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे अतिशय प्राचीन काळातील चेअर म्हणजे खुर्च्या ठेवलेल्या या ठिकाणी पाहायला भेटतात. अतिशय वेगवेगळ्या डिझाईनचे हे खुर्च्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या लाकडापासून बनवलेल्या खुर्च्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी जे समोर आपल्याला दिसत आहे त्याला टेम्पल स्टँड म्हटलं आहे. तुम्ही पाहू शकता की अतिशय सुंदर असं कोरीव लाकडामध्ये केलेलं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. या ठिकाणी आपण पुराण्या जमान्यातील जे शेरवानी आहे ही पाहत आहोत आणि समोरच आपल्याला ही जुन्या काळातील चादर आणि हे या ठिकाणी एकविसाव्या शतकातील पडदे देखील ठेवलेले पाहायला भेटतात ते. आणि हा एक नवीन अठराव्या शतकातील हा चोगा नावाचा जो ड्रेस आहे हा समोर ठेवलेला पाहायला भेटतोय. तर मंडळींनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हे भारतीय वस्त्र उद्योग आणि मुघलकालीन हे ग्लास गॅलरी पाहायला भेटते. तर या ठिकाणी आपल्याला हे मुघलकालीन काचेचे हुक्का पात्र या ठिकाणी ठेवलेले पाहायला भेटतात. संपूर्ण हॉल हा हुक्का पात्र आणि आपल्या भारतीय कापड उद्योगाचे जे पुरातन कपडे होते त्यांनी सजवलेले या ठिकाणी दिसून येतो.
तर या ठिकाणी भरपूर असा वेळ झालेला आहे, आपण म्युझियम पाहत आहे आणि आपल्याला भूक लागलेली आहे आणि समोर आपल्याला या ठिकाणी अन्न भोजनालय म्हणजे फूड कोर्ट दिसत आहे. तर आता आपण या ठिकाणी अन्न भोजनाचा एक थोडासा स्वाद घेणार आहे, त्यासाठी आता आपण आलेलो आतमध्ये. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपल्याला म्युझियममध्ये एक छोटासा भोजनालय पाहायला भेटतं. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला संपूर्ण नाश्त्यासाठी, जेवणासाठी आईस्क्रीम, चहा, कोल्ड्रिंक्स सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतात. या ठिकाणी हत्तीच्या दातांपासून बनवलेले आपल्याला अभिचित्रण या ठिकाणी समोर ठेवलेले दिसत आहेत. हे संपूर्ण दालन तुम्ही जे पाहतात यामधील संपूर्ण जे आपल्याला समोर ठेवलेल्या मूर्त्या वगैरे पाहायला भेटतात ते हे संपूर्ण हत्तीच्या दातापासून बनवलेले आहे. आणि हे समोर जे पाहत आहोत हे चिनी हत्तीच्या दातापासून बनवलेले सगळे कलाकृती. तर असे संपूर्ण वेगवेगळ्या जपानी हत्तींच्या दातापासून बनवलेले कलाकृती, तसंच भारतीय ज्या हत्तींच्या दातापासून बनवलेले हे संपूर्ण दालन जे आहे हे आपल्याला हत्तीच्या दातापासून बनवलेले संपूर्ण कलाकृती या ठिकाणी पाहायला भेटते. या ठिकाणी संपूर्ण जे हिंदू देवी देवता आहेत त्यांच्या मूर्ती या हत्तीच्या दातापासून बनवलेल्या आहेत.
तर या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर संगमरमर या दगडापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वेगवेगळ्या महिलांच्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी ठेवलेल्या पाहायला भेटतात. तर ही इटलीमधील एकोणीसाव्या शतकामधील मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. या ठिकाणी रोमन महिलेची आपल्याला मूर्ती पाहायला भेटते. तर मंडळींनो, आपण आता पाहत आहोत हैदराबादमधील प्रसिद्ध असे सालार जंग संग्रहालय. तर या संग्रहालयाचा टायमिंग सकाळी दहा ते सायंकाळी पाच असा असून हे जर संग्रहालय तुम्हाला व्यवस्थित जर पाहायचं असेल तर पूर्ण एक दिवस तुमचा या ठिकाणी जाऊ शकतो. तर आत्ता आपण या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत अर्धेच म्युझियम आपण पाहिलेले आहे, कारण व्हिडिओ हा खूप मोठा होईल या कारणास्तव आपण दुसरा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहे. तर तो व्हिडिओ पण पाहण्यासाठी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.